पंचवटी गणेश मंडळनी गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी बालगोपालांचा तान्हा पोळा स्पर्धा उत्तमरित्या आयोजन केली पंचवटी हनुमान मंदिर येथे. या पंचवटी हनुमान मंदिराच्या बालगोपालांच्या तान्हा पोळा स्पर्धेला गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अक्षरशः गेल्या वर्षी 60 स्पर्धकांनी भाग घेतला होता, तर यावर्षी 100चा आकडा क्रॉस केला. यावेळेस लहान शेतकरी बालगोपालांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या व शेतकऱ्यांना काय समस्यांना तोंड द्यावे लागते हे आपल्या देखाव्यातून सुंदररित्या सर्वांना दाखवले. याचसोबत आनंदाची गोष्ट अशी की बालगोपालांना शेतकऱ्यांचे बैलजोड्या कशा सजवायच्या, कसे शेतकरी काम करतात हे देखील उत्तमरित्या माहीत होते. एवढंच नाही तर बालगोपालांनी आलेल्या पावसामुळे ओला दुष्काळ जाहीर करावं, शेतकऱ्यांना मदत द्या असे देखील सुंदर सुंदर स्लोगन तयार केलेले होते. बालगोपालांनी केलेले देखावे उत्तम उत्तमात उत्तम असे सुंदर देखावे पाहून परीक्षक देखील हैराण झाले होते की बक्षीस कोणाला द्यावे. यावेळेस एका मुलीने तर सुंदरशी चूल पेटवली होती देखाव्यामध्येच और तिच्यावर सर्वांच्या समोर भाकरी आणि बेसन देखील तिने करून दाखवण्याचा प्रयत्न केला. उत्तम शेतकरी व शेतकऱ्यांची पत्नी तयार झालेले सुंदर त्यांचे रूप पाहून सर्वच आलेले लोक मंत्रमुग्ध होत होते आणि त्यांना लहान मुलं देखील एवढ्या सुंदर आपले देखावे व स्वतःचा पेहराव करू शकतात हे पाहून खूप आनंद झालं. अतिथीगणांमध्ये दीपक भाऊ आसेगावकर, मिलिंद उदयपूरकर याचसोबत मान्यवरांमध्ये डॉक्टर सतीश चिदरवार, अजय पुरोहित, आशा माने, शारदा जयस्वाल इत्यादी प्रमुख पाहुणे लाभले होते. याचसोबत कौस्तुभ सर धुमाळे, सोनल वानखेडे, संध्या महल्ले, रेश्मा शिंदे यांनी परीक्षकाची भूमिका पार पाडली. याचसोबत सूत्रसंचलन उत्तमरित्या पार पाडले ओमप्रकाश शिंदे यांनी. यावेळी सोनू कहार यांनी आभार प्रदर्शन केले. आपले मत व्यक्त करताना मिलिंद भाऊ उदयपूरकर यांनी तान्हा पोळा स्पर्धा आम्ही कशी आयोजन केली हे सांगितले. दीपक भाऊ आसेगावकरांना हा कार्यक्रम खूपच आवडला. या व्यतिरिक्त कार्यक्रमाला सोनल वानखेडे यांनी वेळेवर 10वं बक्षीस त्यांच्याकडून जाहीर केलं. कार्यक्रमाची शोभा लहान गोपालांनी तर वाढवलीच, पण पालकांचा देखील उल्हास आणि आनंद खूप उत्साही असा लोकांना जाणवला. यावेळी सोनू कहार यांच्या आयोजक टीमने म्हणजेच पंचवटी गणेश मंडळने पूर्णपणे तयारी केली व कार्यक्रम आयोजन करण्यासाठी गेल्या 8 दिवसापासून अथाक प्रयत्न केले होते व त्यांच्या प्रयत्नाला उत्तम यश देखील आले व मोठे मोठे स्पॉन्सर भेटले व पुढच्या वेळेचे बक्षीस देखील आत्ताच जाहीर केले. यावेळी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक सर्व जजेसच्या वतीने कौस्तुभ धुमाळ यांनी जाहीर केले. यावेळेस आयोजक टीममध्ये दिलीपजी खैरे, सतीश शेवाळकर, ओमप्रकाश शिंदे इत्यादी आयोजकांनी यांचा देखील सन्मान वाढवला.
त्यांना वेळ कमी आहे, त्यांना जायचं आहे. अगोदरच कार्यक्रमाला विलंब झालेला आहे, त्यामुळे विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आजच्या कार्यक्रमाचा जो काही निकाल आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम, षष्ठ, सप्त अशा.
तेच तर म्हणत आहे मी पण.
सगळ्यांनी डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात प्रथमला आम्ही इको फ्रेंडलीला दिलेलं आहे.
या या.
प्लास्टिकचा कुठेही वापर नाही केला, अशा गोष्टीला प्राधान्य देतोय आणि सगळ्यात जास्तीत जास्त यावेळेस म्हणजे मी मागच्या वर्षी
तर दुसरं बक्षीस श्री अजयभाऊ पुरोहित हे 2100 रुपये, 2100 रुपये हे सुद्धा यांनी जाहीर केलेलं आहे. तर दोन्ही मान्यवरांचं आपल्या गावातर्फे, मंडळातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. दरवर्षीप्रमाणे पुढील वर्षी
या सर्व चिमुकल्यांचा जो साज आहे, या चिमुकल्यांचं जो प्रदर्शन आहे ते या ठिकाणी पाहत आहे.
कार्यकर्त्यांनी या बालमनावर, बाल विद्यार्थ्यांना खेळाचं महत्व, बैलाचं महत्व आणि तान्ह्या पोळ्याचे जे महत्व या ठिकाणी दर्शविण्याकरता जी संधी दिली.
त्यामुळे आता मी जे बोललो की सर्वजण विजेते आहेत, ते ते ठरलं आहे, सर्व विजेते आहेत, परंतु पहिले 10 एक फॉर्मॅट म्हणून आपल्याला काढायचं आहे. त्या 10ही मुलांचं मी जे कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. तर 10वा क्रमांक सोनलताई वानखेडे यांच्यातर्फे आहे, तो गेला आहे रुद्रांश आशीर्वाद उताडे. मी सोनलताई वानखेडे विनंती करतो की त्यांनी उताडे.
रुद्रांश, रुद्रांश, रुद्रांश.
छान वेशभूषेत आला, खूप छान सजावट केली आणि न घाबरता सर्वांनी यांनी अभिनंदन करा. नंबर क्रमांक.
आठवा इवांशिका टाकरस, आठवा क्रमांक इवांशिका टाकरस समोर येत आहे. देवांश कदम, सातवा क्रमांक देवांश कदम येत आहे. देवांश कदम समोर येते. मुलगी बरोबर त्यांनी कौतुक करायचं आहे. सहावा क्रमांक प्राप्त देखावा यांनी सादर केला आहे. सहावा क्रमांक प्राप्ती ठाकूर, छोटीशी मुलगी आहे प्राप्ती, प्राप्ती ठाकूर, सहावा क्रमांक. वयोगट 1 ते 10 होतो, त्यामुळे प्राप्तीला हा क्रमांक मिळाला आहे. मी वानखेडे वहिनींना विनंती करतो, त्यांनी प्राप्तीचं कौतुक करायचं. पाचवा क्रमांक श्रीमयी भालेकर, पाचवा क्रमांक श्रीमयी भालेकर. चौथा क्रमांक अर्णव सावंतकर, अर्णव सावंतकर यांचं कौतुक करायचं आहे. चौथा क्रमांक अर्णव सावंतकर.
आंटी, इधर देखो.
आणि मानवी जयस्वाल. पालकांना विनंती आहे, पालकांनी सर्वांनी स्वतः पालक सर्वांना विनंती करतो, त्यांनी मानवीचं कौतुक करायचं आहे. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देऊन मान्यवरांचे सन्मानित करण्यात येत आहे.
दादा, इकडे बघा.
दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस. कॉंग्रॅच्युलेशन मानवी. ईश्वरी बक्षे
समोर या, समोर.
आणि पंचवटी मंदिरचं इथे प्रतिनिधी कौतुक करतो, मान्यवरांना विनंती करतो आणि द्वितीय क्रमांकाचे बक्षीस ईश्वरीला द्यायचं आहे.
संध्याताई, हात लाव.
ईश्वरीच्या आईवडील इथे आले आहेत. खूप छान मांडली.
समोर या ना, समोर या ना.
एकदा गर्जना झाली पाहिजे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. प्रथम क्रमांकाचे बक्षीस गेले आहे शरद मस्के. पूर्ण मातीने तयार केलेला आहे. अतिशय पर्यावरणपूरक असा एक देखावा त्यांनी सादर केलेला आहे. मी दादा सर्वांच्या वतीने कौतुक करतो, अभिनंदन करतो. शरद मस्के प्रथम क्रमांक. शरद मस्के आईवडील तिथे आलेले आहेत. श्रीरामपूरचे रहिवासी.